वन्य प्राण्यांच्या जगाबाबत कायमच कुतूहल राहिलेलं आहे. त्यांची शिकार करण्याची पद्धत आकर्षणाचा केंद्रबिंदू असते. जीवनचक्र चालू राहण्यासाठी प्रत्येक प्राणी एकमेकांवर अवलंबून असतो. इथं कोण कधी आणि कसा विजयी होईल हे कुणालाच माहिती नाही. प्रत्येक प्राण्याची स्वतःची शैली असते. आता अजगराकडेच बघा, तो इतर सापांसारखा दंश करत नाही, तर आपली शिकार थेट गिळतो. अजगर आधी भक्ष्य पकडतो आणि नंतर तो ते गिळतो. शिकार मोठी असली तरी अजगर आपल्या पोटात आरामात सरकवतो. अजगर हा सगळ्यात मोठा साप. इतर सापांप्रमाणे विषारी नसला तरी तो सर्वात घातक शिकाऱ्यांपैकी एक म्हणून ओळखला जातो, कारण तो मोठमोठ्या प्राण्यांची शिकार करतो. सर्वसाधारणपणे अजगर सात ते आठ फूट लांब असतात. सोशल मीडियावर या संदर्भात अनेक व्हिडिओ पाहायला मिळतात, जे व्हायरल देखील होतात. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतोय, जो खूपच धक्कादायक आहे. बातमी पूर्ण पाहूया, त्याआधी तुम्ही H P N news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता, एक हरिण अजगराच्या तावडीत सापडल्याचं दिसतंय. रस्त्याच्या मधोमध अजगरानं एका हरणाला असा काही विळखा घातलाय की तो त्यामधून सुटूच शकत नाही. निर्जन रस्त्यावर एक हरिण फिरताना दिसतो. या अजगरानं त्याला लक्ष्य केलं आणि आपलं भक्ष्य बनवण्याच्या विचारानं त्याला घेरलं देखील. अजगर विषारी नसला तरीही त्याचा अवाढव्य आकार आणि प्राणी गिळण्याची सवय यामुळे त्याची भीती वाटते. असं म्हणतात की अजगराच्या विळख्यात सापडलेल्या प्राण्याची सुटका करणं फार कठीण काम असतं. मात्र एकाने हे शक्य करून दाखवलंय. त्यानं अजगराच्या तावडीतून हरणाची सुटका केली आहे. हरणाची अजगराच्या तावडीतून कशी सुटका झालेली आहे ते देखील तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता. अजगरानं हरणाला विळखा घातलाय ते पाहताच अचानक एकानं हरणाला वाचवण्यासाठी झाडाच्या फांदीनं अजगरावर हल्ला करायला सुरुवात केली. अखेर घाबरून अजगर हरणाला मागे सोडून पळून जातो. मग हरिणही कसं तरी जीव वाचून तिथून पळत जाताना दिसत आहे. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती सर्वांचंच लक्ष वेधत घेत लक्ष वेधत आहे. हा व्हिडिओ एक्सच्या हँडलवरती शेअर करण्यात आलेला आहे. हा व्हिडिओ जुना असला तरी तो तितक्याच मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. सत्तेचाळीस लाखांहून अधिक लोकांनी तो पाहिलेला आहे. या व्हिडिओवर अनेक युजर्सनी कमेंट्स देखील केलेले आहेत. एका युजरने अशी कमेंट केली आहे की निसर्गाच्या सानिध्यात कधीही येऊ नये, हे एक नाजूक संतुलन आहे ज्यामध्ये छेडछाड केली जाऊ शकत नाही. तर दुसऱ्या एका युजरने अशी कमेंट केली आहे की हे खूप गुंतागुंतीचं आहे, आता अजगराला उपाशीच राहावं लागेल. अशा प्रकारच्या प्रतिक्रिया देखील नेटकऱ्यांनी दिलेल्या आहेत.